पप्पा पप्पा, ओ पप्पा, मला कुल्फी खायची.
पाक पाकिट मोकळं केलं हाय का काय? कागद ठेवले ते कागद आणि कुल्फी अजून खायचीच आहे का?
आणि सुद्धा मी
काय केले? रुपया ठेवला नाही जवळ. आल्याला महिन्याचा पगार सगळा खर्चून टाकलाय खाण्यावरीच.
हा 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 खाण्यावर खर्च होतोय. हुशार आहे की लय, खाण्यावर खर्चलाय म्हणून खाण्यावर.
मग आम्ही काय असं डॅन्स बार मध्ये जाऊन उतरलाय?
आम्ही म्हणलो का डान्स बार मध्ये गेलता, कुठे गेलता ती तुम्हाला माहिती. गेला चल म्हणतो तोंडात आले शब्द पटकेन्या.
हा चट्टा महिना.
हम्म हसा बी लागलाय म्हणजे गेलाच होता शंभर टक्के.
असा यास करता लागलोय की तुझी येड्यावणी बरबडा लागली.
येणारे नाही, जी खरं असतं तीच माणूस बोलतो कधी पण. तोंडातलं काढा त्या पुरीच्या.
डोकसं डोकसं खायची कामं नुसतं.
आणि ही एक पुरगी आगोपणा आगोपणा.
एकावर एक फ्री दिले म्हणून द्यावा ना आम्हाला दिले.
हा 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 एका एक पुरी दिले. नाही तर पप्पा काय म्हणायला लागलेत.
एक कमी म्हणून त्याच्या डोकं भरली मिळून.
हा हा काय तर करते का माझं लेकरू बघा किती छान घोडा खेळते बघा.
लय छान खेळते.
हम्म.